श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आज व्हिडिओ पाहणार आहोत की उद्या सर्वपित्री अमावस्या आहे, म्हणजेच पहा पितृपक्षाची अमावस्या, भाद्रपद महिन्यातील जी अमावस्या असते तिला सर्वपित्री अमावस्या असं म्हटलं जातं. तर या भाद्रपद अमावस्याला, या सर्वपित्री अमावस्याला दही भाताचा अतिशय प्रभावी आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि या उपायाने आपल्या सात पिढ्यांचा पितृदोष संपेल, आपल्या घरातील इडापिडा नकारात्मकताही संपून जाईल. त्याचबरोबर तर आपण हा उपाय आपण या उद्याच्या सर्वपित्री अमावस्याला करणार आहोत. तसं तर पहा पंधरा दिवसांपासून हे पितृपक्षामध्ये श्राद्ध चालू झालेले आहेत. तर पहा प्रत्येकांचे श्राद्ध ज्या त्या तिथीनुसार, म्हणजे जसं आपल्याला ब्राह्मण गुरुजी सांगतात की कोणत्या तिथीला आपलं श्राद्ध येतं, कोणत्या तिथीला आपल्या म्हणजे पितरांचे श्राद्ध आपण घालतो त्यानुसार. पण पहा ज्यांचे पित ही पितृ जे असतात ते अमावस्येला गेलेले असतात, त्यांचे श्राद्ध हे अमावस्येच्या दिवशी घातलं जातं. तर पहा किंवा कुणाला सुतक म्हणजे कुणाला विटळ म्हणजे जे काही गोष्टी आल्या असतील तर त्यांनासुद्धा सर्व पितृ अमावस्याला ते सुद्धा या श्राद्ध घालत असतात अमावस्याच्या दिवशी. त्यामुळं म्हणजे सर्व पितरांसाठी अमावस्याच्या दिवशी हे श्राद्ध घातलं जातं. ज्यांनी आपण श्राद्ध ज्यांनी केलेलं आहे किंवा म्हणजे पितृपक्षामध्ये त्यांनीसुद्धा हा उपाय करा. तर पहा आपण हा उपाय एकदम सोपा आहे, साधा आहे, आपल्या पितरांसाठी आहे. आपल्याला हा अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मी आधी सांगितल्याप्रमाणे खरोखर आपला सात पिढ्यांचा पितृदोष संपेल, घरातील इडापिडा नकारात्मकता संपेल. तुम्हाला हे कशावरून जाणवेल की तुमचे जे अडलेले कामं असतात किंवा तुमच्या घरामध्ये जी काही म्हणजे आर्थिक अडचणी असतात त्या दूर होतील, किंवा जे काही आजारपण असतं कंटिन्यू, एकाचं झालं की दुसऱ्याचं, दुसऱ्याचं झालं की तिसऱ्याचं, तेही तुमचं ते संपेल. म्हणजे पहा काही ना काही गोष्टीमध्ये तुमच्या बदल व्हायला लागेल. मग तुम्ही समजायचं की आपला पितृदोष हा कमी झालेला आहे. कारण सर्व पितृ अमावस्यापर्यंत हे आपले पितृ हे पृथ्वी तलावावरतीच असतात. जेव्हा नवरात्र घटस्थापना होते त्यावेळेला आपले पितृ हे जात असतात. पहा नवरात्र हे पर्व आहे, तर उद्या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला जास्त कष्टही घ्यायचे नाहीत, जास्त काही म्हणजे आपल्याला वस्तू लागणार आहेत असंही काही नाही. तर चला मग आपण पाहूयात की आपल्याला उद्या काय उपाय करायचा आहे. तर पहा तुम्हाला मी दोन प्रकारे सांगते. एक आपल्याला फक्त दही भात, आता दही भात तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्याला दही भात घ्यायचा आहे आणि दही आणि दही म्हणजे पहा एक आपल्याला एक वाटीभर म्हणजे पहा आता आपण भात शिजवताना शिजवणार जो आहोत ना तर तो एक वाटीभर तांदूळ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला न मीठ घालवता तो आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. पहा हे दही भाताचा पित्र्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय असतो. तर पहा न मीठ घालवता आपण जो भात शिजवून घेतला आहे तो एका वाटीत काढून घ्यायचा आणि तो पिंपळाचं पान म्हणजेच पहा मी पळसाचं पान तुम्हाला आधी सांगितलं होतं त्याप्रमाणे पहा पिंपळाचं पळसाचं पान किंवा तुम्ही आपला पुठ्ठा जरी घेतला वहीचा किंवा कशाचा तरी पण चालेल, किंवा तुम्हाला पत्रावळी असते पहा एक आपण पत्रावळी आपण जेवण आपण मोठे कार कार्यक्रम वगैरे करतो तेव्हा आणतो, ती जरी घेतली तरी पण चालेल. तर आपल्याला ती घ्यायची आहे, त्याच्यावरती आपल्याला तो भात पालथा करायचा आहे जे तुम्हाला पिंपळाचं पान वगैरे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा पहा पितृंचं हे असतो, त्याच्यामुळं आपल्याला या अमावस्यामध्ये जर आपण ह्या हे आपण जो उपाय करणार आहोत यामध्ये आपण पिंपळाच्या पानावरचा जरी उपयोग केला तरी पण चालेल. तर पहा आपल्याला त्याच्यावरती तो भात पालथा घालायचा आहे. मग त्या भातावरती आपल्याला दही घालायचं आहे. तुम्ही एक दोन चमचे टाका, दोन चार चमचे टाका, पण आपल्याला एक दोन चमचे त्याच्यावरती दही घालायचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला थोडंसं जर तूप वगैरे भातावरती घालायचं असेल तर तुम्ही तूप पण एखाद चमचा त्या दही भातावरती घालू शकता. आणि थोडेसे काळे तीळ, काळे तीळ हे तुम्हाला पाच सात दाणे किंवा असे एक चिमूटभर घातले तरी पण चालतील. आपल्याला एवढंच लागणार आहे. किंवा तुम्ही याच्या व्यतिरिक्त पहा आता हा एक उपाय आहे दही भाताचा, हा घे करू शकता. तर आपण थोडीशी एक पोळी चपातीची जी आपण कणकेची पोळी बनवतो ती पोळी घेऊ शकतो आणि त्या पोळीवरती आपण भात, दही, तूप आणि हे काळे तीळ तसं पण आपण घेऊ शकतो. किंवा कोणाला भात जर नसेल घ्यायचा तर मग गुळाचा खडा वगैरे पण घेऊ शकतो, पण तुम्ही शक्य करून दही भातच घ्या आणि पोळी घेतली तर मग अजून चांगलं, पोळी जर घेतली तर. तर असं आपल्याला एका पुठ्ठ्यावर एका किंवा कागदावर म्हणजे एकदा कागदावर किंवा आपल्या पत्रावळीत नाही तर एखाद्या पानावरती आपल्याला ते घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला घेऊन दक्षिणेकडे आपलं घराचं म्हणजे पहा आपली गॅलरी जरी दक्षिणेकडे असेल तर आपल्याला तिकडे जायचं आहे. आपलं जर खाली ग्राउंडला घर असेल तर आपल्या दक्षिणेकडची जी जागा आहे आपल्याला तिथं हे घेऊन जायचं आहे दही भात आणि ते आपण जे घेतलेलं आहे. आता ज्यांना दक्षिणची ज्यांची बाजू बंद आहे तर त्यांनी आपल्या घरातच दक्षिणेकडच्या साईडला जरी बसलं तरी पण चालेल. किंवा आता उद्या बाराच्या आतमध्ये पहा अमावस्याच्या अगोदर समोर जरी तुम्ही आपल्या गॅलरीमध्ये जरी बसलात तरी पण चालेल. फक्त एवढंच करा की तुम्ही दक्षिणेकडे तोंड करून बसण्याचा प्रयत्न करा. तर आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. आणि हे घेतल्याच्यानंतर आपण एक माळ करायची आहे आपण, कारण हे सगळं आपल्या पितृंसाठी करत आहोत, आपल्या पितरांसाठी सर्व पितृ अमावस्याला करत आहोत, त्यातली त्यात परत अजून. तर पहा अमावस्याच्या दिवशी मग आपण एक माळ घेणार आहोत. तर आपल्याला ती माळ आहे ना, आपण हे जे दही भात आहे आपल्याला पितृंना अर्पण करायचं आहे, त्यामुळे आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कसा म्हणायचा आहे तर तो पहा तुम्ही, मध्व हा सोमास्याधीना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिष्मती रतिविश्रिता गिरीशायांत नासत्योप वाजयहा. हा मंत्र आपल्याला एक माळ करायचा आहे आणि नंतर ती माळ आपल्याला त्या दही भाताला आपल्याला स्पर्श करायचा आहे. म्हणजेच पहा, शेवटी आपल्याला त्या दही भाताला स्पर्श करायचा आहे. म्हणजेच हा पितृंसाठी आपण मंत्र म्हटलो आहोत आणि एक माळ ती मंत्र म्हटलो आहोत. तुम्हाला जर एक माळ नाही झाली ना तर तुम्ही एकवीस वेळा, अकरा वेळा किंवा पाच वेळा, सात वेळा किंवा आपलं एक दोनदा आपण म्हटलं तरी पण चालेल. तुम्ही ही माळ म्हणजे हा मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला ते त्या माळे म्हणजे त्याला भाताला स्पर्श करायचा आहे. हे पितृंना आपण समर्पित केलेलं आहे. थोडा वेळ तिथेच राहू द्या. नंतर तुम्ही कुत्र्याला, गाईला म्हणजे किंवा एखाद्या झाडाच्या खाली किंवा डायरेक्टली तुम्ही हे गाईला चारून या किंवा कुत्र्याला खाऊ घाला. काळं कुत्रं असेल तर अतिशय उत्तम किंवा कुठलंही कुत्रं असेल तर त्या कुत्र्याला खाऊ घाला, नाहीतर आसपास जिथं मोकळी जागा आहे तिथे तुम्ही हे ठेवून या. काहीही तुम्हाला जर वाटलं की आता इथं कसं ठेवायचं, फक्त एवढंच करा की रस्त्यावरती मांडू नका, कुणाच्या दारामध्ये मांडू नका. तुम्हाला जर अगदीच जागा कुठेच नसेल तर डायरेक्ट कचऱ्यामध्ये टाकून द्या. काहीही नाही, कचऱ्यामध्ये टाकलं तरी पण ते तुम्ही जसं तिथं ठेवल्याने तुम्हाला हे भेटेल तसंच इथं भेटेल. पण एवढंच होईल की जर कुत्र्या मांजराने खाल्लं तर ते आपण कसं म्हणू, पितृंनी पितृंनी खाल्लं असं आपलं त्याचा. आता कसं कावळा शिवला आपण कसं म्हणतो त्या याला आपण जेव्हा श्राद्ध वगैरे घालतो तेव्हा आपण कावळा शिवला आपण म्हणतो की नाही पितृंनी खाल्लं. त्याचप्रकारे आपण झाडांच्या खाली ठेवलं तर कावळे, चिमणी, पक्षी खातील किंवा कुत्री, मांजर किंवा गाय वगैरे कोणी खाऊन जाईल. म्हणून आपल्या जर आसपास कुठं झाडं वगैरे जागा असेल तर आपण तिथं ठेवू शकता. कावळ्याने जर खाल्लं किंवा कुत्र्याने जर खाल्लं, गाईने जर खाल्लं तर तुमचा पितृदोष संपणार. कारण तुमचा मी आधी सांगितल्याप्रमाणे तुमच्या बऱ्याचशा गोष्टींमध्ये हा फरक जाणवायला तुम्हाला सुरुवात होणार. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व पितृ अमावस्याला साधा सोपा दही भाताचा उपाय करायचा आहे आणि हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. आणि तुम्हाला नंतर दहीभात ठेवल्याच्या नंतर पितृंना स्मरण करून पितृंचं आपल्याला हा मंत्र पण म्हणायचा आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ एवढाच होता की आपल्याला दही भाताचा उपाय सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी कसा करायचा. तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.